महाराष्ट्र समाज सेवा संघ संचलित श्रीमती माई लेले श्रवण विकास विद्यालय. अयांश रोकडे, वय 2 वर्षे. कर्णबधिर विद्यार्थ्यांना ऐकवणे महत्त्वाचा उद्देश असतो. वेगवेगळी भाषा विद्यार्थ्यांना ऐकवली जाते. त्यासाठी वेगवेगळ्या कृती विद्यार्थ्यांबरोबर केल्या जातात. जसे वेगवेगळ्या रंगाचे मणी देऊन ते रंगांप्रमाणे वेगवेगळे करणे, या कृतीच्या अनुषंगाने येणारी भाषा देणे व रंगांची संकल्पना तयार करणे.
ठेवणार? कुठे ठेवणार? कुठे ठेवणार? व्हेरी गुड, शाबास. हा घ्या. कुठे ठेवणार? इकडे ठेवूया. हा घ्या. कुठे ठेवणार? व्हेरी गुड, शाबास. कुठे ठेवायचं आहे? इकडे ठेव, इथे ठेव. शाबास, व्हेरी गुड. आता हा कुठे ठेवणार? अयांश, हे बघ, कुठे ठेवायचा? इकडे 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 इकडे. शाबास. हा कुठे ठेवायचा? इथे ठेव. शाबास. हा कुठे ठेवणार? इकडे जागा आहे बघ, इथे ठेव. शाबास. आता बघा, हा कुठे ठेवायचा? कुठे ठेवायचा? व्हेरी गुड, शाबास, मस्त. हा कुठे ठेवणार? केशरी रंग कुठे? केशरी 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 केशरी. शाबास, मस्त, व्हेरी गुड. हा कुठे ठेवायचा? हे बघ, गुलाबी मणी बघ, गुलाबी मणी कुठे? व्हेरी गुड, शाबास. आता हा बघ, हा बघ, अयांश, अयांश कुठे ठेवायचा? शाबास. आता हा बघ, कुठे ठेवायचा? नाही नाही. पांढरा मणी कुठे? पांढरा मणी. शाबास. आता नाही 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 नाही. हा कुठे ठेवायचा?
व्हेरी गुड, शाबास. आता बघा, हा बघ, हा कुठे ठेवणार चॉकलेटी मणी? शाबास, व्हेरी गुड, मस्त, छान छान. हा कुठे ठेवायचा? केशरी मणी कुठे ठेवणार? कुठे ठेवणार? हा कुठे ठेवणार अयांश? अरे वा, व्हेरी गुड, शाबास. वा वा, छान छान. हा पिवळा मणी घे. पिवळा मणी ठेवायचा ना अयांश? पिवळा मणी कुठे ठेवणार? हा कुठे ठेवणार अयांश? हळू हळू हळू. हा कुठे ठेवणार? पिवळा मणी कुठे ठेवणार? शाबास, छान छान. हा घे गुलाबी. कुठे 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 कुठे? शाबास, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा घे. कुठे पिवळा? पिवळा कुठे? कुठे पिवळा कुठे? व्हेरी गुड, शाबास. पांढरा कुठे? कुठे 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 कुठे? व्हेरी गुड, शाबास. आता आगे परत पांढरा. अरे वा, मस्त, शाबास. हा कुठे ठेवणार? व्हेरी गुड, शाबास. दुसरीकडे ठेवूया तो पिवळा. हा वेगळा आहे ना थोडासा, थोडासा वेगळा आहे ना, ठेवतो त्याच्यात. बर, आता हा बघ, ठेवतो, वेगळा ठेवूया का? ठेव. बर, हा घे. हा कुठे ठेवायचा? कुठे ठेवायचा? कुठे ठेवायचा? नाही नाही, कुठे ठेवायचा? शाबास, व्हेरी गुड. हा कुठे ठेवायचा? अयांश, हे बघ, हे बघ, हे बघ, कुठे ठेवायचा? गुलाबी मणी कुठे ठेवायचा? गुलाबी कुठे? शाबास, व्हेरी गुड. अरे वा. आता हा बघ, चॉकलेटी मणी कुठे ठेवणार? चॉकलेटी मणी, शाबास.
हा घे अयांश, अयांश, हे बघ अयांश, हा बघ, हा बघ, काय बघतोय अयांश? काय काय? हा कुठे ठेवणार मणी? शाबास. काय शोधतोय अयांश? काय पाहिजे अयांशला? काय बघायचंय?